सावित्रीबाई धुळे तालुका महिला बचत गट अनुरक्षण असोसिएशन निमडाळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिकृत असे की दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी प्राप्त झालेल्या पुरवठा आदेशान्वये स्वयंसहाय्यता महिला बचत गटामार्फत ग्रामीण भागातील एकवीसशे चार अंगणवाडी केंद्रांपैकी दोन हजार ब्याण्णव अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार पुरवठ्यासाठी चौतीस बचत गटांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. शासन आदेश आल्यानंतर नमूद केलेल्या कालावधीपासून अटी शर्तीचे अधीन राहून गरम ताजा आहार पुरवठा भरण्याचे काम बचत गटांना देण्यात आले. अंतिम निवड झालेले पात्र बचत गट यांनी सकाळचा गरम ताजा आहार पुरवठा अखंडित अर्ज निवड झालेल्या तारखेपासून एक वर्षासाठी करावायचा होता व तसेच पुरवठादारकाचे काम समाधानकारक आढळून आल्यास एक वर्षासाठी मुदत वाढविण्यात येणार असल्याबाबतचे आदेशान्वये कळविण्यात आले होते. तर सदर योजनेमुळे बचत गटातील महिलांना रोजगार उपलब्ध होऊन महिला बचत गटांचे आर्थिक सक्षमीकरण झालेले दिसून आले. दोन वर्षापासून बचत गटांनी निवड आदेशानुसार आहार पुरवठा करण्याचे काम अखंडित, समाधानकारक व जबाबदारीने पार पाडले असून याबाबत कोणतीही तक्रार येऊ दिलेली नाही. अतिशय अल्प मानधन, वेळेवर बिले न मिळणे, रेशनचा गहू तांदूळ देखील वेळेवर न मिळणे, महागाईमुळे या बऱ्याच वेळा बचत गटांनी महिलांवर आर्थिक संकटे निर्माण झाली. तरी देखील महिलांनी कर्ज काढून बालकांना आहार देण्याचे काम टाळाटाळ न करता जबाबदारीने पूर्ण केले व काही दिवसापूर्वी बचत गटांना असे कळाले की आहार पुरवठा आदेशाची संपले असल्याने मुदत संपले असल्याने एक, एक मार्च दोन हजार चोवीस पासून शासनमार्फत कच्चा माल आणून अंगणवाडी कार्यकर्ते यांच्या मार्फत आहार शिजून बालकांना निविदा आदेश प्राप्त होईपर्यंत अंगणवाडी कार्यकर्त्यांमार्फत आहार देण्याचे काम केले जाणार आहे. तर बचत गटामार्फत बचत गटांना बचत गटांमार्फत दिला जाणारा पोषण आहार बंद केला जाणार आहे. बचत गटांचा पोषण आहार शिजून वाटपाचे काम बंद झाल्यास बचत गटातील महिलांवर आर्थिक संकट निर्माण होणार असून आज या योजनेमुळे महिलांना अनेक ठिकाणी मिळालेला रोजगार जाऊन त्या बेरोजगार होतील. महिलांवर त्यांच्या परिवाराचे देखील जबाबदारी आहे, त्यामुळे संपूर्ण परिवाराचे आर्थिक संकट येणार आहे. बचत गटाच्या महिला आवडीने पोषण आहार शिजवून बालकांना वाटप करण्याचे काम करीत आहेत, त्यामुळे त्यांना मानसिक समाधान देखील लाभत आहे. तर सदर निवेदनामार्फत याबाबत नवीन निवड आदेश प्राप्त होईपर्यंत बचत गट आहार शिजवून लाभार्थ्यांना वाटप करण्याचे आदेश करीत आहे काम करीत आहेत, त्यांनाच पोषण आहार वाटपाची पुनश्च जबाबदारी नियुक्ती देण्यात यावी, यासाठी लेखी हमी अथवा करार करून देण्यास बचत गटाची सहमती आहे. त्यामुळे सदर या नवीन आदेश प्राप्त होईपर्यंत बचत गटांना आहार पुरवठा करण्याची परवानगी द्यावी या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळेस सावित्रीबाई फुले धुळे तालुका महिला बचत गट अनुरक्षण असोसिएशन निमडाळे अध्यक्षा सौ शोभा जाधव, मंदाकिनी पाटील, सुनीता पाटील, जिजाबाई माडी, लताबाई मोरे, सुनीता माडी, रत्नाबाई मोरे, बकुताई पाटील, प्रमिलाताई पवार, सुनीता लोंढे, अर्चना सत्तेसा, जसुदाबाई सत्तेसा, पूनम पवार, गुंताबाई थोरात, प्रमिलाबाई वाघ, उषाबाई वाघ, अलकाबाई बागुल, शोभाबाई बागुल, विमलबाई बागुल, चंद्रप्रभा पाकडे, सरुबाई माडी, लता नेरकर, रंजना कुवर, रत्ना पाटील, मीना पाटील, ज्योती वाघ, मीना पाटील, लता गिरे आदी सर्वच महिला बचत गटच्या प्रतिनिधी, महिला बचत गटच्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने या निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
आमचा हक्क आम्हालाच पाहिजे. आमचा खाऊ आम्हाला मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.
आमचा खाऊ आम्हाला मिळायलाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे.
आमचा गरम ताजा आहार परत आम्हाला मिळायलाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.
चला या बाई.
भारत की नारी है, भूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है, भूल नहीं चिंगारी है. आमचा हक्क, आमचा हक्क. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? असा कसा देत नाही? शोभा हरी जाधव, निमडाळे. आम्ही संघटना सावित्रीबाई फुले संघटनेच्या मार्फत आज या ठिकाणी पूर्ण धुळे जिल्ह्यातले जे बचत गट पोषण आहार करतायत, शिजवून ताजा गव्हर्नमेंटने ज्या नियमाप्रमाणे दिलेल्या त्या पद्धतीने आम्ही जवळजवळ दोन वर्षापासून ताजा गरम आहार अंगणवाडी मुलांना पुरवण्याचे काम आमचे बचत गट आणि ज्या संघांना दिलेले ते संघ करतायत. पण शासनाच्या धोरणानुसार आता नवीन नियम त्यांनी बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला अंगणवाडी कार्यकर्तीकडनं माहिती पुरवण्यात आली व डेप्युटी सीओकडनं की एक मार्चला तुमचा खाऊ बंद करून आम्ही कच्चा खाऊ गव्हर्नमेंटकडनं मागून आणि आमच्या मदतनीस साठ पैशाप्रमाणे शिजवून देतील अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलेले. पण आमचं असं म्हणणं आहे की बुवा जे दोन वर्षापूर्वी आम्हाला जे दिले, अजून त्याच्यात दोन महिने बाकी, त्यांची नोटीस, पण ज्या वेळेसला आमचं टेंडर भरले गेलं, ज्या वेळेसला आमच्या बचत गट खाऊ शिजवत होते, त्याच्यानंतर यांनी टेंडरचं एक खूळ आणलं हे सरकार आल्यानंतर, त्यालाही आमच्या महिला साक्षात हुंसणी, त्यांनी काय त्रास झाला काय नाही झाला, त्यांचं किचन तपासण्यापासून काय नाही त्यांना संघर्ष करावा लागला. आणि एवढा संघर्ष करून त्यांनी एक ते दीड वर्षापासून हा खाऊ शिजवत आहे. आणि त्या शिजवल्याच्या मागे एक आमचं म्हणणं आहे की आम्हाला जो आठ पैसे रुपये दिले जातात, आठ रुपये, एक प्रति मुलामागे, आणि त्याच्यामध्ये आम्हाला दहा ते अकरा महिने बिल मिळत नाही, तेही आम्ही सहन केलं. आम्हाला वेळेवर गहू तांदूळ मिळाला नाही, तेही आम्ही सहन केलं. आणि एवढं सहन करून, एवढा संघर्ष करून यांच्या कार्यकर्त्या संपावर गेल्या असताना सुद्धा आम्ही मुलांना पोषण आहार पुरवला. आणि आता अचानक गव्हर्नमेंटने, शासनाने असा काय निर्णय घेतला की ह्या लोकांकडनं खाऊ काढून घ्यायचा आणि एखादी एक मालदार किंवा एखादी मंत्र्याचा माणूस धरून त्याला तो टेंडर द्यायचा आणि त्यांनी लोकांना राबवायचं. हे शासनाचं काय धोरण आहे का, काय फसवेगिरी आहे का, महिलांशी काय खेळ खेळताय का, डावपेच खेळतायत, हेच काही आम्हाला कळत नाहीये. सरकारला म्हणा खेळायचं असेल की नुसती दिशाभूल करून खेळू नका. आमचं जे पदरात दिलेलं आहे, आमचा जो हक्काचा आहे तो आम्हाला करू द्या. आणि आमच्या महिलांना जो रोजगार मिळतोय, आम्ही दहा महिने व्याजाचा पैसा काढून लहान मुलांना एकदा ताजा आहार आणि व्यवस्थित दिले जाते की प्रत्येक गावामध्ये जाऊन विचारा, पुढाऱ्यांना नका विचारू, ज्याचे मुलं आहेत त्यांना विचारा की ह्या गटाच्या महिला खाऊ कसा दिला जातो आणि कशा पद्धतीची चव असते. यांचा दिलेला खाऊ आणि आमच्या दिलेल्या खाऊमध्ये तुलना कोणीही करू शकणार नाही, असं आम्ही प्रामाणिकपणे सगळ्या बचत गटाच्या महिलांकडनं मी सांगू इच्छिते. आणि आता हा चुकीचा निर्णय घेते की शासनाला पुढे यायचं आहे का मागे ओढायचे हेच आम्हाला कळत नाही. शासन एकीकडे दुसऱ्याला एक चॉकलेट देतो, पाच वर्ष आम्ही फुकट धान्य देणार, आणि एकीकडे दुसरे चॉकलेट देतो की गरिबांचे रोजगार हिसकावून आणि दुसऱ्यांच्या दाढींमध्ये टाकणार. असं प्रत्येक बाजूने यांनी काहीतरी धोरण करताय. मोठ्या कंपनींना विकले जात आहे आणि मोठ्या कंपनींना देऊन का बरं त्यांना काय भीक लागलेली का? ज्यांना कोणी जे यांचे पुढाऱ्यांचे लोक आहेत, जे मंत्र्यांचे लोक आहेत, त्यांना भिका लागलेल्या आहेत का? या गोरगरीब महिलांच्या बचत गटांचे कामं हिसकावून त्यांना टेंडर देतात. लाज वाटायला पाहिजे त्यांना थोडीशी की या महिलांचे कामं घेऊन त्यांनी हे कामं घेत आहेत. तर माझी एकच विनंती सरकारला, जर तुम्हाला पुढच्या पाच वर्षाला यायचं असेल, या सगळ्या महिलांकडनं माझी कळकळीची विनंती राहील, जर पुढच्या पाच वर्षांनी ते आमिष नका दाखवू आम्हाला, दोन भांडे देऊ राहिले, एक पेटी देऊ राहिले, धान्य देऊ राहिले, ही आमिष दाखवून आपण गरीबाचं आम्हाला घेतलेला आमचा जो रोजगार आहे आम्हाला तो करू द्या आणि व्यवस्थित करू द्या, एवढीच आमची विनंती आहे. जर आमचा रोजगार हिसकला तर आम्ही काय करू याचं तुम्हाला आज मी कल्पना सुद्धा करू शकणार नाही. जेव्हा स्त्री शक्ती जागृत होते तेव्हा ती काही निर्णय घेऊ शकते, याची कल्पना तुम्ही घ्यावी. एवढ्या निवेदनाच्या द्वारे मी तुम्हाला विनंती करते आहे. जर आमच्या विनंतीला मान्य दिला तर आम्ही काय करू हे आम्ही सांगू शकणार नाही. सगळ्या महिलांकडनं आम्ही एक आश्वासन देतो, जर आमचा खाऊ गेला तर तुमची खुर्ची खाली करायलाही आम्ही कमी करणार नाही. आम्ही तर खर्च करू आणि प्रत्येक गावोगाव आम्ही चर्चा करत करू. तुम्ही जरी मोबाईलमध्ये, तुम्ही जरी टीव्हीवर काही चर्चा करत असाल, तुमच्या चर्चेला पेक्षा आम्ही दुबीने चर्चा करू आणि सगळ्यांना संघर्ष करून आम्ही सांगू की अशा पद्धतीने फसवणूक करत आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही तेच करत आहे. कुठल्या ठिकाणी तुम्हाला कोणी विचारणारच नाही. तुम्ही तुमचा रात्रीतला निर्णय घेता आणि सकाळी सांगून सैन्य मोकळं होतात. तर विनंती आहे सरकारला, गव्हर्नमेंटला की अशी फसवणूक करू नका आणि गरिबाच्या तोंडातून घास काढून मोठ्यांना ताजं करू नका. मोठे आधीच गण ताजे झालेले आहेत, त्यांना कापायचं करा, गरिबाला नका कापू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.